नमस्कार. निवडणूक आयोग पक्षपाती आहे का? खरं तर याच्यामध्ये प्रश्नचिन्ह असायचं कारण नाही, किमान माझ्या बाबतीत तरी मला असं अजिबात वाटत नाही की निवडणूक आयोग निपक्षपाती आहे. माझ्या मते निवडणूक आयोग अनेक वेळा आणि अनेक प्रकारे विद्यमान शासनाला, विद्यमान राज्यकर्त्यांना मदत करण्याचं काम करत आहे. लोकसभेच्या वेळेला मी केलेल्या तक्रारींचं काय झालं हा भाग आपण आत्ता बाजूला ठेवूया. आत्ता या निवडणुकीच्या वेळेला मी तीन तक्रारी निवडणूक आयोगाकडे केल्या आचारसंहिता भंगाच्या. परंतु निवडणूक आयोग, एक उदाहरण देतो तुम्हाला, मुख्यमंत्र्यांच्या नावाने काही समित्यांवर, महामंडळावर काही नियुक्त्या केल्याच्या, म्हणजे चेअरमन असतील, अध्यक्ष असतील आणि कोणी असतील, बातम्या प्रसिद्ध झाल्या, त्याचे मुख्यमंत्र्यांच्या सहीचं पत्र प्रसिद्ध झालं, ते जोडून मी सतरा ऑक्टोबरला इलेक्शन कमिशनकडे तक्रार केली की हे असेल तर हा आचारसंहितेचा भंग आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की निवडणूक आयोगाने अशा आचारसंहिता भंगांच्या तक्रारीची तातडीने दखल घेणं गरजेचं असतं. माझं सतरा ऑक्टोबरचं पत्र निवडणूक आयोगाने, केंद्रीय निवडणूक आयोगानं एकवीस ऑक्टोबरला महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना पाठवलं. एकवीस ऑक्टोबरला आलेलं पत्र महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने एकोणतीस ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांना कार्यालयाला पाठवलं, सी एम साहेबांच्या अभिप्राय मागण्यासाठी आणि त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना. वास्तविक पाहता माझ्या मते अशी पत्र इलेक्शन कमिशनने मुख्य सचिवांकडे पाठवायचे असतात, पण ठीक आहे, हरकत नाही. हे असं का केलं, एवढा वेळ का घालवला, याचं उत्तर साधं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्री शिंदेना अनेक उमेदवारांना आमिष दाखवून शांत ठेवायचं होतं, तो काळ आता निघून गेला. आणि परवा जरी मुख्यमंत्र्यांना यांनी सांगितलं निवडणूक आयोगाने चोवीस तासात उत्तर द्या, ह्याच्यामध्ये मला कॉपी करण्यात आलं, त्यामुळे मी आठवणीनं सांगू शकतो की माझ्यापर्यंत तरी मुख्यमंत्र्यांनी, सी एम ऑफिसने निवडणूक आयोगाच्या पत्राला उत्तर अजून दिल्याचं दिसत नाही. आणि त्याच्या संदर्भात निवडणूक आयोगानं काय केलं असेल तर तेही आपल्याला माहिती नाही. म्हणजे जो मुख्य काळ होता, जो कालावधी जायला हवा होता तो जाईल आणि त्याच्यानंतर याच्यावर काहीतरी ॲक्शन होईल किंवा नाही होईल याची दक्षता निवडणूक आयोगाने घेतली असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळेच मला असं वाटतंय की हा निवडणूक आयोग हा पूर्णपणे पक्षपाती आहे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.